काय रे करण, कुठं चालला रे?
काय नाही रे भाऊ, घर चाललो.
अरे आता ते ये, एक काम आहे तुझ्याकडे.
तर भाऊ अर्जंट काय घर.
अरे म्हणा बी अर्जंट येणार आप्पा, एक मिनिट ये आता.
ना काय तुला बी माझ्या रंगात आळा वय राहणार.
बाई का रे, तुला मित्र आहे ना मी रे, माझ्या मर राहणार डायरेक्ट रे.
काय म्हणतो बुक लवकर.
कुत्रा बित्रा समजे राहणार कर तू रे.
काय तुला बी मला जाऊ दे घर लवकर.
बाई पुढे बिडे देखावार जाय रे यार.
हा ती शेवटली पुढे होती ती बी पचास मार गो.
काय कमाल करा ना यार, कावा ना काय मजा करा ना तू.
नाही यार कथा देऊ तुले.
नको रे भाऊ बी.
नाही भाऊ जाऊ दे मला घरशील का आता.
बाई चांगला दुनियात नाही भाऊ राय ना भाऊ मग.
काजल घर मजा आहे, मी दुकान होती.
लवकर शिलाई जा जरासा.
बहीण आमने सुद्धा बोलले आज काहीच भेटाव तुमले गवत तांदूळ काहीच भेटाव नाही. फेरी मारे पुढे वय.
बोलो पप्पा, मी तुमले काय झाले ना मारवाई का नाही का?
आ? तू खरं का झाले? मला वाटत का देत नाही बाई पिराणी म्हणतं गाव मग. काय हाल करते आपण पोर ना. कधी घ्या तो?
पोटने आणले वय की राहता तू पण देवान टाइम नको तो डोया फुटी जायला होता तरी एक टाइम खावाले नाही येत आई बरी माटी गुंडाईन फिरायनो.
तू नवरा दुबई गेला होता ना, दीड दोन लाख रुपये महिना होता त्याला मला. कधी घ्या तो लबाड ना बोला त्याला आता येले काही तो.
गण काय तो मोठा किंवा दुबई काम करान बोम नाही पण नी कंपनीवाला तिथे गांडवर लात मारी नाकली उन्हा तंगड्या फेकत घर.
बस अरे कडकड नको करू, चेट घर मा.
पण माय कधी काय नाही राहणे कधी जायले.
ती गाव जाणार आम्ही कुठे घर पायरास गय होईन ती कधी गया गल्या कोय पाले. बस तू घर मग वय इराणी होईन देवी.
का हो मामा, काय काम बिम चालू आहे हो?
तुला का डोळ्या पुढे घ्या ते काय ना काय करा ना वाटे.
हो मामा, तुम्हाला जेवाय मी निम्मन ते बोला हो तुम्ही.
जेव्हा येते काय करू म्हणा पोरा ते बट्टा कस का टाका तू आणि काय मोठे का मग चावीराना नेमन ते बोला म्हणे चेट कर मग तू बी.
तुना गाव मा येले म्हणजे समजी तुला ऐकले रानू मन गाव मा बी माझ्या येताना तू तंगड्या तरी उपटतो तडे.
काय बोलना जोर नाही बोलना बायंगत काय कुरकुर करा ना.
हो काय नाही हो, ते हात पाय तोंड धुवा नव्हता कुठे धुवा नाही ते.
पुन्हा का डोळ्या पुढे घ्या एवढं मोठं बेसिंग लागले काय तुला देखाय राहणी बोल रे.
नाना ऐकून पडेले.
वही गेले ना का बाड्या बहीण शेरा तुम्ही
अक्का तू कधी येऊन तू
काय सार काय नाही तर पडेल शेण आटे
मला पाच हजार रुपये कधी
तो त्यावर माग तुला पाहुणावर
काय चालू आहे तुला?
बरं आहे हो.
हा पाच हजार रुपये
का मारा ना तो म्हणता तुम्ही
तो मामा पाच हजार रुपये कसा ना पाहिजे ना मामा?
तुमले पाच हजार रुपये लिहा सांगा तुमले.
तुला काय ठेवता येईल का मला पण पाच हजार नाही?
देवाय भाव देवाय देवाय भाव देवाय ते का मोठा की मग कबूल करता मग तुम्ही? हा
तो देवाने दिलात नाही पैसा, त्याने काय झाड नाही लायले, त्याला सांगितलं होतं मी फोन लायचा तो देवा होता.
तो स्वतःवर एक रुपयाना खर्च करत नाही, तुमले काय पाच हजार का त्यांच्या निधी तो आई जमका वाली पोर आई उफटी सुपटी चालणी उभा ते आपला देवा आहे रे. देवा अ देवा देवा रे
कोण यार तू रे?
वय गिरा ना
अत्तने बाय नाही जो रे. बरं अरे आ काय कमाल करू,
कमाल करा ना तू. हा काय पडेल आता
डोर नागत काय करास मग, काम धंदा नाही, रिकामा गाव मा फिरापेक्षा बरं आहे आपला आपला आडी पडी राहो बरं वाटत.
ते अशा पडायचे का तुला काय कोणत्या चौदा पंधरा पोरी दोघांची चालणे झाले भाऊ.
अरे जो दोन तीन दिन पहिले मग साल हिरो ती कर एकर लाईन मारत होती ना पटणी नाही सात मग
कोण साली? ओ बापरे, तुला ते लगीन नाही काय नाही वय रे साली का ते निवडणी रे तुम्ही रे.
अरे मामान पोर बी साली नाता लावणार मी तिले राही.
ओ म्हणा बा भारी न्याय बो तुमना.
मामा सांगे मोठी पोरणा सांगे लगीन कर दिसो म्हणे तू ना, मग मी तिला दाखल पण पण बायको मानली नाही.
हा
मामाने टाइम वर धोका दिली ना, तिनं लगीन दुसरा ठिकाण कर दिना. मा ते मी तिले बायको मानेल होती ते तीन बहीण कोणी म्हणे आली
मग तो संट्यान कथा बी पडी राशी तो कशाला टाया पडू दी तू ना
लय पुडी बिडी शेल का मग
पुडी होय देवा भाऊ तुला एक बात सांगू का?
हा
रागते नाही आणतो तुले.
राग नाहीच भाऊ आपले, तुला ते माहिती आहे आपले राग नाही, आपण निर्लज्ज माणसं आहेत.
खरं सांग राहा ना.
हा खरं म्हणजे सांग तुम्हाला काय सांगणार
अरे दादा मी स्वतः तुवर पोळी खावा दिले.
बाई. पुढे त्या माल बी लागा येजू पण लईन कोण राहुल्याच फोन लावा मी थांबतो आते पुढीन करता.
लाव फटका मा वय ना भो
हा
अरे त्यांना फोन दिला ना.
उचला ना मग फटका मा तो बंद घेताय उचल शात का.
हॅलो
हॅलो कुठे राहुल?
काय करू बायको सोडायला गेलो तुम्ही आडे.
हा मजा आहे भाऊ तुम्ही. मी काय म्हणणार तुला पाच हजार लागतात ना?
हा लागायत ना.
मग एक काम कर आता, आपला गाव ना अमरधाम आहे,
अमरदा नाही का भाऊ? हा चालेल येस ना मग.
पळत पळत इलाक
येस ना दहा पंधरा मिनिटं येस ना मी तडे.
ये मग आता.
चालेल ठेवा हो. हो
हा येले काय पुढे असं नाव सांगा नाही मी, पण याला रस्ता मग बरोबर आकडा असून मी ते
काल मी येस पैसा लई हो तुमचा काम होईल.
सरपट या फटका मा
हा ना हा ना लय.
One hour later.
बाई द्या भाऊ उन्हा का नाही राहू फटका मग वालाव ना याले तलप लागेल ना दादा.
बाई हा ना यार एक तास ते वय गेल फोन लायचा.
हॅलो हो हा बरं ना स्टँडवर आहे हो.
कुठे रे तू रे? आतेशी बटा नाम आहे. मग मी काय म्हणणार रानू, एक इमल आणि एक पंढरपुरीला यार भाऊ.
पुरणपोळी बी सांग.
हा चुनानपुडी बी लाईस बरं.
हा
हो हो लय येस ना. हो चालेल.
हा चालेल लवकर ये मग. सांगा ये लईन तो आते.
हिरा ना ये फटका मामा.
हो दादा एक विमल आणि एक पंढरपूर द्या ते आणि चुनानपुडी बी दे दादा एक.
बोला. असं आहे का? हो चालेल चालेल. बस का?
बस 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 मग चुनानपुडी द्या ना हो.
चुनानपुडी बी देऊ? पाहिल्या बस का?
बस बस किती आहे ना तुम्हाला?
या वीस रुपये.
हो वीस रुपये कसं काय सांगितलं ना?
बाई नाही तू काय घे नाही चुनानपुडीमुळे तू काय घेते?
हा मग एक विमल दहा रुपयानी नाही पाच पाच रुपयानी मग पाच रुपये परत द्या ना.
हा हा बरोबर बरोबर आयल्या पाच रुपये परत.
हा असा नाही नाही वय जास्त माणूस काय.
सॉरी हा गलती होईल म्हणा काही. तेच ना मग द्या पाच रुपया उचलेल्या.
हा लागू एवढा तेवढा. हा हो राहू द्या राहू द्या.
बरोबर का?
हो हो चालेल.
ते कसं वैद्यासाठी मग गर्दी मा एवढं तर.
हो हो नाही नाही बरोबर आहे. काय नाही.
पैसा चीज बलती काय साला बलती हलकटपणा करायला माणूस नाही. काय करत ते पैसा ना पैसा पाय पाय फिरा माहिती का? काय करा?
खाली का बटेली वरते बाट चाल राहुल भाई.
चला हो देवा पाच हजार ला जल्दी तुम्ही सांगितलं होतात ना.
पहिले माल लाईल का आपल्याला? माल लय
मग रे भाऊ लयले ना
दर आहे काय काय
आहे लय भाऊ आपली आपली.
हा ले चाल मग.
चुनार आहे, चुनार आहे.
पाच हजार
चुना रे
चुना चुना की सामार आहे का रे ओले.
मग द्या ना ले रे.
लय रे भाऊ.
हा, माझं काय चुना लावा कामे करा तू.
हो देवा त्या पाच हजार रुपये दे राजा रे टाइम होईल ना मग घर जावाले त्या घर ना पैसा मागे ना ना.
तुला का झालं पाच हजार रे भाऊ?
अरे तुम्ही सांगितलं होता अरे तुम्ही भरोसा दिलो तुम्ही आधी.
याला पाच हजार रुपये दिसू भाषा बोलेलो तू का मी?
मग तुम्ही फोन दिला होता आम्ही.
नाही भाऊ, ते का बोलणार आहे तू? नाही ना, काय नाही बोलणार.
अरे फोन लावा म्हणजे इथला दुरून पाय पाय कसा होती तुम्ही इथला दूर
काय भाऊ, काय सांगणार ना भाऊ?
अरे त्याले मी काय बोललो, पाच हजार लागाव शेत का?
हम्म.
मी असं बोललो का त्याले दिसू असं?
हा काय भाऊ?
अरे काय देवा भाऊ बाई इथला काय लब्बाड काय बोला ना तू रे बाई समजान पाहिला यार तुम्ही भरोसावर मी इथला दुरून माहिती का रे.
अरे येडा मग पहिले पुरी सहा निशा करले तर मी काय बोललो, फक्त लागाव शेत का दिराणू असं नाही बोललो ना.
हो त्या विमल ग- पंढरपुरी गाय छाप त्यांना पैसा दिला तीस चाळीस रुपये खर्च करेल माहिती का इथला दूर येसन.
मका तू उपकार करा मित्राच ना करता एवढं नाही करू शकत तू.
Run.